काही महिन्यांपूर्वी झालेल्या लोकसभा आणि त्यानंतर झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत ठाणे जिल्ह्यातील पराभूत उमेदवारांनी मॉकपोलच्या प्रक्रियेवरती बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला आहे. सर्वोच्च न्यायालयाने निवडणूक आयोगाला ब्रंट मेमरी तपासणी करून घ्यावी असे निर्देश दिले असताना सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयाचा अवमान करून मॉकपोल करून घ्यावं असे आदेश जिल्हाधिकाऱ्यांना निवडणूक आयोगाने दिले असल्याने या विरोधात ठाणे जिल्ह्यातील पराभूत उमेदवारांनी या प्रक्रियेवरतीच बहिष्कार टाकण्याचा निर्णय जिल्हाधिकाऱ्यांच्या बैठकीत घेतला आहे. यावेळी पराभूत उमेदवारांनी जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांवरती नाराजी व्यक्त केली आहे. संपूर्ण महाराष्ट्रात नुकताच पार पडलेल्या लोकसभा व विधानसभा निवडणुकीत ईव्हीएम संदर्भात नागरिकांमध्ये असंतोष निर्माण झाल्याने पराभूत उमेदवारांनी निवडणूक आयोगाच्या विरोधात न्यायालयात याचिका दाखल केल्या होत्या. तसेच काही पराभूत उमेदवारांनी ईव्हीएमच्या बीयू, सीयू, व्हीव्हीपॅट मशीनच्या ब्रंट मेमरी तपासणी करण्यासाठी लाखो रुपये भरले आहेत. पराभूत उमेदवारांनी निवडणूक आयोगाविरोधात टाकलेल्या याचिकेवरती सर्वोच्च न्यायालयाने याबाबत तात्काळ खुलासा करावा अशी निवडणूक आयोगाला नोटीस बजावली आहे. या नोटीसमध्ये सर्वोच्च न्यायालयाने निवडणूक आयोगाला ब्रंट मेमरी तपासणी करून घ्यावी असे निर्देश दिले असताना सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयाचा अवमान करून मॉकपोल करून घ्यावे असे आदेश आता जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहेत. यांनी ठाण्यातील जिल्हाधिकाऱ्यांनी पराभूत उमेदवारांनी केलेल्या अर्जांची बुधवारी अर्जदारांची बुधवारी बैठक घेतली. ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या एका बैठकीला खा माजी खासदार राजन विचारे, दीपेश म्हात्रे, एम के मढवी, पांडुरंग बरोरा, सुभाष पवार, सचिन बासरे तसेच इतर उमेदवारांचे प्रतिनिधी उपस्थित होते. या बैठकीत तुम्हाला फक्त मॉकपोल करता येणार असल्याने सांगण्यात आल्याने सर्व पराभूत उमेदवारांनी संताप व्यक्त करून या संपूर्ण प्रक्रियेवरती बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला आहे.
तुम्ही बघितलं असेल की संध्याकाळी सहा ते अकरा वाजेपर्यंत त्या ठिकाणी जे काही C C T V footage आहेत आणि जे शहात्तर लाख मतदान संपूर्ण या महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे, वाढीव मतदान, या वाढीव मतदानाचा संबंध माहिती आणि रिपोर्ट तो हायकोर्टाला सादर करावा यासाठी मला वाटतं त्यांनी ऑर्डर दिलेली आहे. तुम्हाला माहिती असेल की कायद्यामध्ये इलेक्शन कमिशनचा नियमच असा आहे की संध्याकाळी सहा नंतर जर मतदान संपल्यानंतर जे कोण लाईनमध्ये असतील त्यांना तुम्हाला टोकन द्यायला पाहिजे, परंतु इथे कुठलंही नाही, म्हणजे शहात्तर लाख लोकांना या लोकांनी टोकन दिले का? या संबंध गोष्टीचा संबंध माहिती हायकोर्टाने मागितलेली आहे. आणि त्याचबरोबर मला वाटतं पंचे पंच्याण्णव मतदारसंघामध्ये या संबंध ऑब्जेक्शन या ठिकाणी रेस केलेले आहेत. मग ते को कोर्टात असेल, हायकोर्टात असेल किंवा इतर इलेक्शन कमिशनरकडे असेल. जर तुम्ही बघितलं असेल प्रत्यक्षात झालेलं मतदान आणि ई व्ही एममध्ये झालेलं मतदान ह्याच्यामध्ये भरपूर तफावत आहे. आणि तुम्ही बघितलं असेल एकोणीस मतदारसंघामध्ये प्रत्यक्षात झालेलं जे मतदान आहे आणि जे ई व्ही एम मशीनवरती हे झालेलं आहे ह्याच्यामध्ये सुद्धा भरपूर असा फरक आहे. या सर्व या गोष्टी ज्या आहेत या संबंध मला वाटतं त्यांच्या निदर्शन आणून सुद्धा इलेक्शन निवडणूक आयुक्त आहे ते जाणून बुजून त्या ठिकाणी याच्यामध्ये स्वतःची काळी कृत्य लपवण्यासाठी वेगवेगळे फंडे त्या ठिकाणी निर्माण करतायत. आज आम्ही सर्व उमेदवारांनी या संदर्भामध्ये आम्हाला मॉकपोल नको आहे आणि त्या संदर्भामध्ये कायदेशीर पण काय उद्या कोर्टात जायचे ते आम्ही सर्व एकत्र बसून निर्णय घेतोय.
एकशे पस्तीस शहापूर विधानसभा मतदारसंघातून मी निवडणूक लढवली. मी पांडुरंग माधव बरोरा माझ्या मतदारसंघात मी सोळाशे मतांनी पराभूत झालो. माझा या ठिकाणी संशय आहे की ज्या ई व्ही एम त्या ठिकाणी सेट झालेल्या होत्या आणि या ठिकाणी पाच टक्के E V M V V PAT मोजण्यासाठी आम्ही रितसर रिचेकिंगसाठी आम्ही त्या ठिकाणी आणि रिकाउंटिंग रिचेकिंगसाठी आम्ही रितसर पैसे भरले. सत्तेचाळीस हजार एका व्ही व्ही पॅटचे त्या ठिकाणी आम्ही पैसे भरले. आम्हाला सांगण्यात आलं की तेवीस तारखेला रिझल्ट आहे, तेवीस तारखेपासून सात दिवसाच्या आत हे तुम्ही रितसर पैसे भरले पाहिजे. आम्ही ते तीस तारखेच्या आत ते पैसे त्या ठिकाणी आम्ही भरल्या गेले आणि आता या ठिकाणी आम्हाला सांगण्यात येत आहे की तुमच्या जे व्ही व्ही पॅटचे जे आहे ते आम्ही त्या ठिकाणी डिलीट करू आणि पुन्हा मॉकपोल करू. मग आम्ही ज्या ठिकाणी आमच्या ज्या मतपेट्यांवर काही यू एम यू एमच्या मशीनवर जो संशय आहे त्या मोजण्यासाठी आम्ही पैसे भरलेले आहेत आणि ते न मोजता तुम्ही जर त्या डिलीट करून तो डाटा डिलीट करून तुम्ही जर मॉकपोल करत असाल तर त्याचा अर्थ काय आहे? त्याचा काय कुठल्याच प्रकारे काय निष्पन्न होणार नाही. आणि म्हणून जाणून बुजून निवडणूक आयोग आम्हाला खेळवण्याचा या ठिकाणी प्रकार करतोय. आणि म्हणून आता या ठिकाणी डोंबिवलीमधून दीपेशजी म्हात्रे, मुरबाड विधानसभेतून सुभाषजी पवार किंवा ऐरोली मतदारसंघातून एम के मडवी किंवा राजेशजी विचार साहेब, आम्ही पाचही उमेदवार या ठिकाणी आलेलो आहे. आणि आज जी जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांची बैठक घेतली त्या मॉकपोलसाठी आमचा या ठिकाणी विरोध असणार आहे आणि त्या संदर्भात आम्ही या पुढची आमची पावलं कोर्टात जाऊन यांच्या विरोधात याचिका दाखल करण्याची या ठिकाणी आम्ही.